जगद्गुरु क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती नांदेड शहरातील ओंकारेश्वर नगर येथे विविध कार्यक्रमांनी उत्साहात करण्यात आली साजरी. नांदेड शहरातील तरोडा खुर्द भागातील ओंकारेश्वर नगर येथे गेल्या 10 ते 12 वर्षांपासून जगद्गुरु क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन केले जात असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी ओंकारेश्वर नगर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथमतः बंजारा समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये जगदंबा देवी व संत सेवालाल महाराज यांना भोग चढविण्यात आला. त्यानंतर बंजारा समाजातील महिलांनी पारंपरिक नृत्य सादर केले. यावेळी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी या जयंती सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून बंजारा समाज बांधवांना यावेळी शुभेच्छा दिल्या. हा जयंती सोहळा वाजत गाजत मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. तसेच यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मंडळींनी या महाप्रसादाचा यावेळी लाभ घेतला.
संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये नाही तर भारतामध्ये ही जयंती साजरी केली जाते आणि एवढ्या मोठ्या उत्साहाने बंजारा समाज या जयंतीमध्ये सामील होऊन शुभेच्छा देण्यासाठी सर्व जनतेना मी आज सकाळपासून दिवसभरापासून बरेच काही कार्यक्रम आगळे वेगळे संत सेवालाल महाराजच्या निमित्ताने, जयंती निमित्ताने हा नांदेड जिल्ह्यामध्ये आयोजित केलेले होते. माझ्या मतदारसंघामध्ये, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये या निमित्ताने आणि तसेच नांदेड ओंकारेश्वर नगर, नमस्कार चौक, वामनराव पावडे मंगल कार्यालय, तसेच बजाज सिटी असे बरेच काही बंजारा समाज क्षेत्र संत सेवालाल महाराजची जयंती निमित्ताने आगळे वेगळे कार्यक्रम या नांदेड जिल्ह्यामध्ये उत्साहित साजरे केले. त्या निमित्ताने जनतेंना, समाजांना शुभेच्छा देण्यासाठी बरेच कार्यक्रम उपस्थित लावले. त्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो जयंती निमित्ताने.
या ठिकाणी पहिल्यांदा मी ओंकारेश्वर नगर येथील सर्व ज्यांनी जयंतीचं नियोजन केलेलं आहे, सर्व आमचे राठोड कंपनी आहे, जाधव कंपनी आहे, ॲडे कंपनी आहे आणि सर्वच आमचे बंजारा बांधव आहेत. या सर्वांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी कामगार संघटनेच्या वतीनं व आमदार साहेब यांच्या वतीनं मी सर्वांचं या मनापासून स्वागत करतो. आणि आमच्या या सर्व महिला दिदी आहेत, गेली 10 वर्षापासून या ठिकाणी सुंदर असं नियोजन या ठिकाणी होत असतं. आणि ज्या प्राचीन काळाची संस्कृती ज्याला आपण म्हणतो बंजारा संस्कृती, त्या बंजारा संस्कृतीचं दर्शन आज अनेक लोक, आमदार खासदार लोक बंजारा संस्कृतीचं दर्शन घेण्यासाठी त्याच्यावरती डॉक्टर PhD करत आहेत. पहिल्यांदा मी आमच्या सर्वांच्या वतीनं एक जयघोष करूया, जय सेवालाल.
जय सेवालाल महाराज की, सेवालाल जगद्गुरु महाराज की। हा जो आनंद आहे, हा बालकांचा आनंद आहे, लहान लहान बालकांचा आनंद आहे, दिदींचा आनंद आहे. आणि ही सर्व मंडळी जे प्राचीन संस्कृती होती की ज्याला आपण म्हणतो की गोर बंजारा आणि बंजारा, ज्याला कलेचं माध्यम होतं आणि त्या कलेच्या माध्यमातून राजकीय वर्तुळातून ज्याला आपण म्हणतो राजे महाराजांची जे वेशभूषा होती, ती वेशभूषामध्ये आपण या ठिकाणी बघतोय की आमच्या ताई त्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी वेशभूषेचं केलेलं आहे. आज आम्ही शहरामध्ये जरी आलो असलो तरी आमच्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी केवळ आणि केवळ संत जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्यामुळेच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून आपल्या आमच्या भागाचे लाडके आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी आलेले आहेत. माता देवीचं सुद्धा या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणचे वार्डाचे आमचे नगरसेवक असतील आणि सर्व प्रामुख्यानं विशेष विशेष म्हणजे या ठिकाणी मला आनंदानं सांगावंसं वाटतं की ज्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन घेत असताना ज्या आमच्या लहान बालकांनी सुद्धा या संस्कृतीला जतन केलं पाहिजे, जेणेकरून आपली संस्कृती, हा भारत जो आहे विविध भाषांनी नटलेला आहे. या ठिकाणी म्हटलं जातं की मैं बंजारा लेई तारा घुमा भारत सारा, मैं बंजारा लेई तारा घुमा भारत सारा, कहीं खड़े खेत खलिहान, कहीं पर हरे चाय बागान, कहीं पर फल फूलों से लदे बगीचे, बांध बंधे नहरें नित सिंचे, सुजलम सुफलम शस्य श्यामलम, फिर भी सत्य सिद्ध यह दावा। हिंदू मुस्लिम सिख ईसाई मिल रहे जो भाई भाई, ऊंचे ऊंचे मंदिर मस्जिद गिरजा घर गुरुद्वारा, ऐसा अपना देश सजीला, धीर वीर प्रणवीर हठीला, जिसने इस पर आंख उठाई उसने ही बस मुंह की खाई, हर नारी अंगारा, हर नारी अंगारा। या आमच्या बंजारा महिला ज्यांनी देशाचं नेतृत्व केलं आणि या देशावर जेव्हा जेव्हा अघोरी संकट आलं त्यावेळेस त्यांनी घरामध्ये न बसता त्यांनी राजपुताना होऊन समोर येऊन लढलेले आहेत. म्हणून संत सेवालाल महाराज यांच्या, जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्या जयंती निमित्तानं, 296व्या जयंतीच्या निमित्तानं मी कोटी कोटी प्रणाम करतो.
जय सेवालाल, जय सेवालाल। हम बंजारा छा, अब नांदेडेम 10 वर्षेती राचा, हम 10 वर्षेती जयंती कराचा, से आचो राचा, से आचे वागाचा, जय से भेळन चालाचा, से कार्यक्रम से एक कराचा, देवी बसारेचा, से जयंती से भळन कराचा, आचो वागाचा, आचो ही कराचा। जय सेवालाल, जय सेवालाल।
जय सेवालाल। मी दशरथ राठोड, ओंकारेश्वर नगर, तरोडा खुर्द येथे 10 वर्षापासून सेवालाल महाराज जयंती निमित्तानं सगळे कार्यक्रम राबवतो, वेशभूषेवर काम करतो. सेवालाल महाराज भोग लावण्याचे कार्यक्रम, जगदंबा देवीचे पूजेचे कार्यक्रम, हे सगळे आमचे बंजारा समाजाचे सगळे कार्यक्रम करत असतो.
जय सेवालाल। म सीमा राठोड। मन येतान 2 वर्ष येगेच। आपणे भाई भेनेर प्रेम देखन मन अतरा आनंद वाटच येत। म आंगडी हिंगोलीन रेती ती। हिंगोलीन कनाई म्हणजे मार मिस्टर SRPम रेते ते, वरेती मन काही कार्यक्रम वगैरे कनाई मळो कोनी। पण येता जना ती आईचू, भाई भेनेर मारे प्रेम देखन मन अतरी खुशी वच, म केवू शकूनी।
अन बापूर जयंती येत 2 सालेती म देखरी छू. अतरा प्रेमेती आपण भाई भेन एक येन कार्य करच की घणच हैनू वात छ ई की आनंदेर वात छ. आणि येत राठोड भिया उंदूर घर आपण जगदंबा याडीर स्थापना किदेच. ऊ पण अतरी आनंदेर वात छ. भिया याडीर अतरी सेवा करच, बापूर अतरी सेवा करच की भिया उंदूर बाई उंदूर म आभार मानूचू. ई केन म मार दी शब्द संपावूचू. जय सेवालाल.